नमस्कार मंडळी, इतिहासाच्या उदरात डोकावणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एका जगप्रसिद्ध आणि आशिया खंडाची ओळख उर्वरित जगाला करून देणाऱ्या प्रवाशाची माहिती घेणार आहोत. या प्रवाशाचं नाव आहे marco polo. Italy मध्ये जन्मलेल्या या प्रवाशाने आशिया खंडातील चीनपर्यंत प्रवास करून तिथल्या लोकजीवनाची ओळख उर्वरित जगाला करून देण्याचं महत्त्वाचं कार्य केलं. चीनमधील तत्कालिक शासक Kublai Khan याची मर्जी संपादन करून घेतल्याने त्याला सतरा वर्षे चीनमध्ये वास्तव्य करता आले. या वास्तव्यात त्याने चीनमधील आणि आशियाई भागातील निसर्ग, समाजजीवन, सांस्कृतिक जीवन आणि व्यापार याविषयी बारीकसारीक माहिती मिळवली. या माहितीच्या आधारे युरोपियन आणि आशियाई लोकांचा संवाद आणि व्यापार सुरू झाला. म्हणूनच जग जवळ येण्याच्या प्रक्रियेत marco polo या प्रवाशाचा महत्त्वाचा वाटा आहे. मार्को पोलोचा जन्म Italy मधील Venice या शहरात इसवी सन बाराशे चोपन्नमध्ये झाला. मार्को पोलोचे वडील निकोलो पोलो आणि काका माफिओ पोलो व्यापारासाठी कॉन्स्टँटिनोपल या शहरापर्यंत प्रवास करत असत. त्या काळी युरोपातील देश व आशियातील चीन, भारत या देशातील व्यापार हा खुष्कीच्या मार्गाने चालत असे. व्यापारानिमित्त निकोलो पोलो आणि माफिओ पोलो हे दोघे बंधू मध्य आशियातील उझबेकिस्तान या देशातील बुखारा या शहरात पोचले. तिथे चीनचा सम्राट Kublai Khan याच्या राजदूताशी त्यांची भेट झाली आणि त्याच्याबरोबर ते चीनला गेले. युरोपमधून चीनला जाणारे ते पहिलेच व्यापारी होते. कुबलाई खानाचा काही काळ पाहुणचार घेतल्यानंतर बाराशे एकोणसत्तरमध्ये पोलो बंधू Italy मध्ये परत आले. कुबलाई खानाने त्यांच्यासोबत Italy मधील पोपसाठी एक पत्र देऊन शंभर ख्रिस्ती अभ्यासकांना चीनमध्ये पाठवण्याची विनंती केली होती. मार्को पोलोचे वडील निकोलो पोलो चीनपर्यंतचा प्रवास करून पुन्हा Italy मध्ये आले तेव्हा marco polo पंधरा वर्षांचा झाला होता. त्याला सोबत घेऊन पोलो बंधू पुन्हा लवकरच चीनच्या प्रवासाला निघाले. पण या दरम्यान कुबलाई खानाच्या विनंतीनुसार शंभर धर्मोपदेशकांची सोय मात्र झाली नव्हती. चीनला जाण्यासाठी इराणच्या आखातातून जलमार्गाने चीनपर्यंत जाण्याची त्यांची इच्छा होती. मात्र जहाज मिळू न शकल्याने त्यांनी खुष्कीच्या मार्गाने प्रवास करण्याचं ठरवलं. इराणचे वाळवंट, अफगाणिस्तान, काश्मीर, पामीरचे पठार असा प्रवास करत गोबी वाळवंट पार करून ते सर्व बाराशे पंच्याहत्तरमध्ये चीनमधील शांगटू या शहरात दाखल झाले. कुबलाई खानाचे वास्तव्य याच भागात होते. marco polo हुशार आणि चुणचुणीत होता. तसेच त्याची स्मरणशक्ती आणि आकलनशक्ती दांडगी होती. त्यांनी चीनमधील मंगोल भाषेचा अभ्यास केला. शिवाय इतरही तीन स्थानिक भाषा शिकून घेतल्या. त्याची चौकस बुद्धी, भाषाज्ञान, प्रवासातून त्याने मिळवलेली माहिती व ज्ञान या गुणांचा कुबलाई खानावर विशेष प्रभाव पडला. बाराशे सत्याहत्तरमध्ये कुबलाई खानाने मार्को पोलोची नागरी सेवेत नेमणूक केली. काराझान प्रांतातील महत्त्वाच्या सरकारी कामाची जबाबदारी त्याने मार्को पोलोवर सोपवली. सहा महिने प्रवास करून मार्को काराझान प्रांतात पोहोचला.
त्याच्यावर सोपवलेली कामगिरी यशस्वीरित्या पार पाडून marco polo सम्राटाजवळ परतला. त्याने आपल्या प्रवासाचा आणि कामगिरीचा सर्व वृत्तांत Kublai Khan आजवळ कथन केला. मार्कोच्या हुशारीमुळे आणि त्याच्या कामामुळे marco polo Kublai Khan आच्या खास मर्जीतला मानला जाऊ लागला. marco polo आपल्या वडील व काकांसोबत सतरा वर्षे चीनमध्ये राहिला. मार्को पोलोने या काळात आसपासच्या प्रदेशातील प्रवासाची वर्णनं लिहून ठेवली. या प्रदेशातील निसर्ग, प्राणी, पक्षी, चालीरीती, लोकजीवन यांची माहिती मिळवली आणि त्यांच्या नोंदीही ठेवल्या. बाराशे ब्याण्णवमध्ये पोलो कुटुंब चीनमधून निघाले आणि बाराशे पंच्याण्णवमध्ये Venice येथे पोहोचले. आपला परतीचा प्रवास मार्को पोलोने दक्षिण भारताच्या किनारपट्टीने केला. त्याच्या प्रवासवर्णनात दक्षिणेकडील किनारपट्टीप्रमाणेच काश्मीर प्रदेशातील भागांची वर्णनेसुद्धा आढळतात. दक्षिणेकडील मलबार प्रांतातील लोक, त्यांचे जीवन तसेच ब्रह्मदेशातील सोन्याच्या पत्र्यांनी मढवलेले उंच उंच पॅगोडे यांचेही वर्णन मार्को पोलोने केले आहे. Venice ला परत आल्यानंतर त्याने विवाह केला. त्याला तीन मुली होत्या. त्याच दरम्यान बाराशे अठ्ठ्याण्णवमध्ये Venice आणि जिनोवा या शहरांमध्ये युद्ध झाले. या युद्धात मार्को पोलोला पकडण्यात आले आणि त्याला युद्धकैदी बनवले गेले. जिनोवाच्या तुरुंगात ठेवले असताना वेळ घालवण्यासाठी तो आपल्या प्रवासातील विस्मयकारक प्रसंग इतर कैद्यांना सांगत असे. त्याच्यासोबत पिसा शहरातील लेखक असलेला रोस्टिचेल्लो हा देखील कैदेत होता. मार्को पोलोच्या प्रवासातील हकीकतींनी तो प्रभावित झाला. मार्को पोलोच्या रोजनिशी आणि नोंदी घेऊन त्याने त्या आधारे डिस्क्रिप्शन ऑफ वर्ल्ड या नावाने मार्को पोलोची प्रवासवर्णने शब्दबद्ध केली. हे पुस्तक अल्पकाळातच युरोपमध्ये प्रसिद्ध झाले. अशा या धाडशी प्रवाशाचा मृत्यू इसवी सन तेराशे चोवीसमध्ये झाला. ज्या काळात प्रवासाची फारशी साधने उपलब्ध नव्हती त्या काळात निसर्गातील संकटांना तोंड देत marco polo आणि त्यांचे वडील व काका यांनी दूरवर प्रवास करण्याचे धाडस दाखवले, हे कौतुकास्पद आहे. मार्को पोलोने प्रवासादरम्यान ठेवलेल्या नोंदीच्या आधारे इतर युरोपियन प्रवाशांना आशियाई देशातील मूलभूत माहिती मिळू शकली आणि त्यांच्या अडचणी कमी झाल्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.